जे जे आंदोलन तुम्ही केलेले त्या प्रत्येक आंदोलनाकडे माझं बारीक लक्ष आहे आणि मला असं जाणवत की हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न इतका अकरा विकराळ प्रश्न आहे इतका मोठा प्रश्न आहे हा प्रश्न सोडवण्यासाठी मी म्हणजे अशाच पद्धतीचा प्रश्न तुमच्यासारखे जे कर्मचारी आहेत अशाच प्रकारचे लाखोनी कर्मचारी महाराष्ट्रामध्ये गेले अनेक तीस पस्तीस वर्षापासून क्षेत्रात आणि गेल्या पस्तीस पस्ती वर्षामध्ये ह्या प्रकारचे प्रश्न शिकण्याने मी हाताळलेले आता तुम्ही जे इथं उपोषण करताय मी सिल्लरमध्ये एक उपोषण केलं होतं ते पाच दिवसाचं उपोषण होतं नाशिकमध्ये सात दिवसाचं उपोषण केलं होतं दोन उपोषण केल्यानंतर मी ठरवलं की उपोषण करून काही प्रश्न सुटत नाही आणि म्हणून उपोषण सोडून दिलं म्हणजे उपोषण हा प्रकार आंदोलनाचा सोडून दिला परंतु कंत्राटी कर्मचाऱ्यांचा किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी तो परमेश्वर आला ना तरी तो थकून जाईल इतका भयंकर प्रश्न आहे ह्या प्रश्नाचं जर नीट आकलन नाही झालं तर शेवटपर्यंत लढाई होऊ शकत नाही माझा दावा आहे की कंत्राटी आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न अख्ख्या हिंदुस्थानामध्ये सगळ्यात जास्त कोणी हाताळले असतील तर मी हाताळले आणि तरीसुद्धा एवढे प्रश्न हाताळलेले असताना सुद्धा मला हा प्रश्न गहर अवघड अवघड वाटतो आणि तो, तो दिवसेंदिवस अवघड होत चाललेला आहे एक काळ असा होता की तीस वर्षापूर्वी नगरपालिका असेल शिक्षण असेल कुठेही एखाद्या शिकलेल्या मुलांना एखादा सरकारी कर्मचारी घेऊन जायचा आणि कामाला लावून टाकायचा नगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष गल्लीतल्या शिकलेल्या मुलांना घेऊन जायचे आणि नगरपालिकेमध्ये चिकटून द्यायचे आणि ती मुलं मुली आपोआप परमनंट व्हायचे म्हणजे प्रमाण करा अशी मागणी कधी करावी लागली नाही तीस वर्षापूर्वी परंतु नंतर आपल्या देशातल्या मायबाप सरकारने ज्यांना आपण निवडून देतो त्या मायबाप सरकारने कंत्राटी कामगार नियमन आणि निर्मूलन नावाचा एक कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की तुम्हाला कंत्राटी पद्धतीनं रोजंदारी पद्धतीनं कामगार ठेवता येतील त्याला तुम्ही फक्त ठेकेदाराला तुम्हाला लायसन्स आहे एकदा लायसन्स दिलं की तो पन्नास शंभर दोनशे कर्मचारी रोजंदारी कर्मचारी ठेवू शकतो आणि त्यांना तुम्हाला कायम करण्याची गरज नाही कामगारांची नोकरी येईल त्यावेळेला आपण ह्या कायद्याला काळा कायदा म्हंटल होता सीटू संघटनेनी त्यावेळेला ह्या काळ्या कायद्याचं वर्णन काळा कायदा केला होता कारण त्याच्यामुळे कंत्राटी पद्धतीचं निर्मूलन होणार नव्हतं तर कंत्राटी पद्धती वाढणार होती आणि आज आता आपण असं पाहतोय कि आपल्या संविधानामध्ये आपल्या विविध कायद्यामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या एक सगळ्यात महत्वाचे काय कंत्राटी रोजंदारी कर्मचारी लावता येत नाही कंत्राटी रोजंदारी कर्मचारी कशासाठी लावता येतात तुमचं हॉस्पिटल एखादं सरकारी हॉस्पिटल आहे तिथं गवत वाढलेलं आहे पावसाळ्यामध्ये आणि गवत काढण्यासाठी तर काही परवान कामगार नाही लावता येणार मग ते गवत काढून घेण्यासाठी कंत्राटी कर्मचारी दहा दिवसासाठी पंधरा दिवसासाठी महिन्यासाठी लावता येते बिल्डिंगची दुरुस्ती करायची रंग द्यायचा आहे त्याच्यासाठी परवान नाही लावता येणार परंतु आता सरकारने जे भूमिका घेतलेली की सर्व क्षेत्रामध्ये कंत्राटी रोजंदारी पद्धत आहे आता रोजंदारी पण बंद केली त्याने आता फक्त कंत्राटी पद्धत ठेवलेली कारण रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पुरावे घेऊन आपण कोर्टामध्ये गेलो आणि हजारो रोजंदारी कर्मचाऱ्यांना आपण कायम केलं तुमच्या आश्रमशाळामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी होते त्यावेळेला कॉम्रेड नाना मानुसरे होते लाल लालभावटेच काम करायचे आदिवासींमध्ये काम करायचे आणि आश्रम नुकत्या सुरू झालेल्या होत्या आणि हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी स्वयंपाकी कर्मचारी त्या कर्मचाऱ्यांना मला आठवत कि आदिवासी विकास आयुक्ता कडे गेलो होतो तर मागणी काय केली होती त्यांच्यासाठी ओळखपत्र द्या कारण तो पहिला पुरावा होणार होता की आम्ही सरकारकडे काम करतो ओळखपत्र घेतलं ओळखपत्र घेतल्यानंतर त्यांची संघटना केली त्याच्यानंतर त्यांना करण्याचं आंदोलन केलं त्याच्यातनं महाराष्ट्रातले चतुर्थ श्रेणी कर्मचारी आश्रम शाळेतले कायम झाले आता त्याच ठिकाणी काय झालेलं आहे सगळे चतुर्थ श्रेणीची पद रद्द आणि जर तुम्हाला मनुष्यबळाची गरज असेल तर तुम्ही आउटसोर्सिंगच्या माध्यमात ही सगळी पद भरा अशा पद्धतीची भूमिका तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख वेदना वंचितता आहे हे काही परमेश्वरांनी तुमच्या नशिबात लिहिलेली नाहीये तुमचं नशीब फुटलं म्हणून हे घडलेलं नाहीये हे फक्त आपण ज्यांना निवडून दिलं त्या नालायकाने फक्त कर्मचाऱ्यांच्या विरोधातले कायदे केले म्हणून हे सगळं घडत आहे खरं म्हणजे त्यांच्या बापाचं काहीच जात नव्हतं त्यांनी कायदे केले त्यांना घरातनं पैसा द्यायचा नव्हता पगार द्यायचा नव्हता परंतु त्यांनी भाषा सुरू केली एकोणीसशे नव्वदच्या सुमाराला हे आपल्याला विकास करायचा आहे विकासासाठी पैसा पाहिजे आणि पैसा आणायचा कुठून सरकारी कर्मचाऱ्यावर एवढा जर खर्च केला तर विकास कुठून करायचा आणि मग विकासासाठी पैसा असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांवरचा खर्च कमी केला पाहिजे आणि तो खर्च कमी करायचा असेल तर आता नियमित नोकर भरती करायची नाही अशा पद्धतीची भूमिका एकोणीसशे नव्वदपासून आली आणि त्याच्यानंतर ज्या वेगानं आणि रोजंदारी पद्धत वाढलेली आहे ही कल्पनेच्या बाहेर आज खाजगी क्षेत्रामध्ये सत्तर टक्के कामगार हे कंत्राटी कामगार आहेत नाशिकच्या एम आय डी सी मध्ये दोन वर्षापूर्वी नऊ ऑगस्टला आदिवासी दिनाच्या दिवशी मी दत्तनगर मध्ये सातपूर परिसरामध्ये एक मोठा मेळावा झाला होता दहा एक हजार लोक होते दहा एक हजार आदिवासी तरुण तरुणी होत्या मी त्या दहा हजार लोकांना विचारलं होतं की तुमच्यापैकी कायम कोण आहे एकाने सुद्धा हातवर केलेला होता तुम्ही कल्पना करू शकता की सत्तर टक्के कामगार उद्योगामधला का साडेपाच हजार उद्योग आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये त्याच्यातला एक सुद्धा कामगार कायम केलेला नाही अलीकडच्या काळामध्ये तुम्ही नगरपालिका मध्ये जा तुम्ही महानगरपालिकेमध्ये जा तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये जा दवाखान्यामध्ये जा आज माझ्याकडे तक्रार आलेली आहे की संबंध महाराष्ट्रामध्ये पी एस सी मध्ये साफसफाई करणारे रोजंदारी कर्मचारी आहेत त्यांना सहा महिन्याचा पगार मिळालेला नाही त्यांना पगार साडेतीनशे रुपये आणि तो त्यांना पगार मिळालेला नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र हे सगळे आय एस अधिकारी हे आय पी एस अधिकारी हे मंत्रालयामध्ये बसलेले मोठमोठे पुढारी मंत्रालयामध्ये बसलेले जे अधिकारी आहेत अधिकाऱ्यांचे पगार दीड लाख दोन लाख अडीच लाख रुपयापर्यंत महिन्याचा पगार आहे म्हणजे एका बाजूला तीन हजार चार हजार पाच हजार सात हजार आठ हजार रुपयावर काम करणारे कर्मचारी आहेत आणि दुसऱ्या बाजूला दोन अडीच तीन लाख रुपये महिन्याला पगार घेणारे आणि त्याच्याबरोबर प्रचंड भ्रष्टाचार कर करणारे अधिकारी पण आपण इथं पाहिले आणि हे मंत्रालयात बसलेले हे जे अधिकारी आहेत जे दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगार घेतात ते मंत्र्यांना सांगतात जर आपण यांना परब केलं तर आपल्याला खर्च परवडणार नाही एवढा खर्च आपण करू शकणार नाही विष्णू सावरा म्हणून आदिवासी विकास मंत्री होते आणि अहिरी प्रकल्पातल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना बावीस रुपये प्रतिदिन वेतन मिळत होत चतुर्थ सेट ते मी तक्रार अनेक तक्रारी सह कामगार उपायुक्तांकडे तक्रार तकर केली किमान वेतन देण्यासाठी आणि तो प्रश्न मंत्र्याबरोबरच्या बैठकीमध्ये मी उपस्थित केला ती म्हंटल साहेब आदिवासी विकास मध्ये काम करणार सेक्रेटरी असं सांगत होता की किमान वेतन दिल्यानंतर आपल्याला एवढा मोठा बोजा पडणार आहे मी तिथं मंत्र्याला म्हटलं की ह्याचा पगार सांगा मला किती येतो या सेक्रेटरीचा पगार किती येतो त्याच्यानंतर एक तासभर त्यांनी सोबत उघडला त्या सेक्रेटरी तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड पैसे कमवतात जे भरपूर पगार घेतात आहे ते ह्या देशाची दे काळजी घेतात की सरकारी कर्मचारी नको त्यांना कायम करायला नको त्यांच्यावर खर्च करायला नको त्यांना किमान वेतन नको त्यांना महागाई भत्ता नको त्यांना प्रॉविडंट फंड नको त्यांना पेन्शन नको काही नको त्यांनी फक्त काम केलं पाहिजे आणि जगण्या इतकं फक्त त्यांना दिलं पाहिजे मेले नाही पाहिजे ते कारण मेले तर काम कोण करेल यांच्याकडे अशा पद्धतीची व्यवस्था आज आहे तुम्ही मागच्या तो वर्षी तुम्ही पाहिलेलं आहे ह्या निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय घडलं होतं हे नऊ एजन्सी महाराष्ट्र सरकारने नोटीफाय केल्या आणि ह्या जे काही भरती होईल ते फक्त नऊ एजन्सी मार्फत म्हणजे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये भरती होईल असं जाहीर केलं खूप आंदोलन झालं रद्द केलं परत देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं की मी आता त्या नऊ एजन्सी रद्द केलेल्या परंतु नंतर परिपत्रक डिपार्टमेंट वाईज काढले की तुम्हाला जर मनुष्यबळ लागत असेल तर तुम्ही तुमच्या खात्यामार्फत रोजंदारी पद्धतीवर कंत्राटी पद्धतीवर काम करू शकता प्रत्येक खात्याला ह्याच फडणवीस साहेबांनी परिपत्रक काढलेलं माझं सांगण्याचा मुद्दा काय आहे का की मी कायम कधी होऊ शकतो इस्टॅब्लिश कायदा काय दोनशे चाळीस दिवस काम केलं की के तो कायम व्हायला पाहिजे आज तुम्ही जेवढे लोक आहात ना दोन लाख एकतीस हजार लोक दोन लाख एकतीस हजार कर्मचारी महाराष्ट्र सरकारच्या विविध खात्यामध्ये रोजंदारी कंत्राटी पद्धतीनं काम करतात एक त्या राष्ट्रीय आरोग्य मिशन मध्ये पस्तीस हजार कर्मचारी त्याच्यामध्ये डॉक्टर आहे नर्सेस आहे अँब्युलन्स ड्रायव्हर आहे वॉर्ड बॉय आहे फार्मासिस्ट आहे पॅथॉलॉजीचं आहे हे पस्तीस हजार लोक काम करतात त्याच्यापैकी अठरा हजार लोक ज्यांची सेवा दहा वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना पण यांनी सांगितलं होतं की आम्ही कायम करतो त्यांना पण कायम केलेलं नाही आहे त्यांचं मुंबईमध्ये आंदोलन आहे तुम्ही इथं विराट मोर्चा काढलेला आहे मालेगाव महानगरपालिकेमध्ये धुळे महानगरपालिकेमध्ये तिथल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांची दहा दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे त्यांना किमान वेतन सुद्धा मिळत नाही तर हे घडतं कसं काय आपण भिंतीवर डोकं आपटलं परंतु सरकारने जर कायदे आपल्या विरोधातच आपण कायम कसे काय होणार आपल्यासमोर दोनच मार्क आहे मी जे काही लोकांना मी काल परवा एका अग्रीमेंट रुग्ण केला एका कंपनीतल्या कामगारांचा पगारवाढीचा करार केला त्याच्यामध्ये अठरा कंत्राटी कामगारांना कायम केलं तीनशे साडेतीनशे कामगार त्यांना पगारवाढीचा करार केला अठरा कंत्राटी कामगारांना कायम करू शकलो कारण ती प्रायव्हेट सेक्टर कंपनी आहे त्या मालकाला मी म्हटलं की तुला जर कायम करायचं नसेल तर तुझा बिझनेस आम्ही नाही चालवत आहे आम्ही उत्पादन बंद करून टाकतो म्हणून कायम कामगारांना दहा हजार रुपये पगार वाढ आणि अठरा कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा निर्णय मालकाने घेतला इथं कोण हे निर्णय घ्यायला इथं कोणीतरी जबाबदारी घेत आहे कि तुम्ही किती वेळाला आंदोलन केलं तुम्ही किती वेळाला पायी गेलात किती वेळाला बैराड मोर्चा काढलात किती पुढाऱ्यांना तुम्ही भेटलात किती आमदारांना भेटलात किती मंत्र्यांना भेटलात किती मिटिंगा झाल्या काय त्याच्यामध्ये एक वेळची बाब म्हणून त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना काय करणं शक्य आहे सर्वोच्च अधिकार निर्णय घेण्याचे अधिकार कोणाला आहेत मंत्रिमंडळाला दोन हजार साला मध्ये नगरपालिका मध्ये काम करणारे रोजंदारी कर्मचारी होते अकरा हजार सातशे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते छगनराव भुजबळ उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्ही संप केला पाच दिवसाचा संप केला मार्च महिन्यामध्ये संप केला आणि त्यावेळेला अकरा हजार सातशे रोजंदारी कर्मचारी नगरपालिकांमधले कायम झाले महापालिकेतले बाराशे लोक त्याच वेळेला कायम झाले पाच दिवसाचा संप गेल्यानंतर त्यांनी चर्चा केली परंतु सगळ्या नगरपालिका बंद होत्या मुद्दा मुख्यमंत्र्यांची नगरपालिका लातूर मार्च महिन्यामध्ये मा बंद असल्यामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला लग्न सराई होती कचऱ्याचे ढेग वाढले हे सगळं त्यांना ज्या वेळेला खालून आग लागल्यासारखं झालं त्यावेळेला त्यांनी ते निर्णय घेतलेले हे कोणीही तुमच्यासाठी काम करत नाही हे जे पक्ष सत्तेमध्ये बसलेले असू देत किंवा विरोधी पक्षातले असू देत हे कामगार शेतकऱ्यांसाठी काम करत नाही तुम्ही फक्त मत देणारे मशीन आहात तुम्हाला तुमची किंमत काहीही नाहीये त्यांच्या देखील मत देताना पैसे खर्च करायचे वाटेल त्या मार्गाचा अवलंब करायचं त्यांना माहितीये तुम्हाला वीस वर्ष तरी रोजंदारी ठेवलं तरी तेच सध्यामध्ये निवडून येतात त्यांना माहितीये पैसा असला जात धर्म या सगळ्या गोष्टीच्या आधार तुम्ही जेवढे कन्फ्यूज आहात जेवढे चक्र सारखे आहात तसा मी कार्यकर्ता म्हणून सुद्धा ह्या अटकले राही सगळ्यात मोठा प्रश्न कंत्राटी कर्मचाऱ्याचा आहे रोजंदारी कर्मचाऱ्यांचा आतापर्यंत पंधरा संप केले पंधरा संप देशव्यापी संप केले पंधरा काल पण काढला काल मोठच्या बाहेर पाच हजार लोकांचा मोर्चा होता तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी मोर्चे झाले मागणी काय कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा आणि किमान वेतन तीस हजार रुपये करा काय सोन्याचे मुकुण मागतोय आपण काय प्रॉपर्टी आपण मागतोय आम्ही काम करतोय आठ तास काम करतोय वर्षानुवर्ष काम केलेल्या माणसाला तुम्ही कायम करण्याची भूमिका घेत नाही आणि सगळी कामं आता आउटसोर्सिंग एजन्सीला दिलेली आहे पाच दिवसापूर्वी पुण्यामध्ये होतो हे अँलन एकशे आठ अँब्युलन्स ड्रायव्हर जे आहेत त्यांची युनियन मागच्या महिन्यामध्ये आपल्याकडे आली भारत विकास ग्रुप नावाचा ग्रुप आहे त्या कंपनीचा एच आरचा डायरेक्टर मला सांगत होता डॉक्टर साहेब आमच्याकडे किती कर्मचारी हे तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला आमच्याकडे एक लाख कर्मचारी तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे एक लाख कर्मचारी कोण कोणाला आहे हे सरकारमध्ये बसलेले लोक